Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
यावल तालुक्यात चौऱ्याऐंशी गावामध्ये रेशन धान्य वाटप एकूण दुकाने एकशे चोवीस आहेत. त्यामध्ये अंदाजे प्राधान्य अंत्योदय धान्य वाटप योजनेअंतर्गत अंदाजे पन्नास ते पंचावन्न हजार लाभार्थी आहेत. यांना स्वस्त धान्य वाटप करताना मोठा घोळ असल्याचं यावल तालुक्यामध्ये बोललं जात आहे. यावल तालुक्यात स्वस्त धान्य माल दुकानात पोहोचतो तेव्हा आणि त्यानंतर स्वस्त धान्य माल प्रत्यक्ष दुकानात गेला आहे किंवा नाही, stock register, sale register, cash memo वेळेवर भरले जात आहेत किंवा नाही, दुकानात फलक लावलेले आहेत का, रेशन दुकान प्रत्यक्ष कोण चालवित असतो, महिना अखेर दुकानात स्वस्त धान्य शिल्लक किती, याचे रिपोर्ट वेळेवर दिले जातात का, सध्या आनंदाचा शिधा सुरू असलेले वाटप किट घेणारे नेमके लाभार्थी कोण कोण आहेत, कोणी लाभ घेतला याची संबंधित दुकानात दर्शनी भागावर माहिती द्यायला पाहिजे. दुकान तपासणी प्रत्यक्ष केली जाते का, तालुक्यातील अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई काय, शासनाच्या नियमानुसार लाभार्थ्यांनी आपल्या संबंधित दुकानात आम्ही पत्राचा नमुना वरून कुटुंब प्रमुखाचे नाव, तारीख इत्यादी नमूद करून आम्ही पत्र भरून दिले आहे किंवा नाही याची खात्री केली का, इत्यादी अनेक प्रश्न उपस्थित केले जात असून जिल्हा पुरवठा अधिकारी आणि यावल तहसीलदार साहेब यांनी यावल पुरवठा कार्यालयातील संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यामार्फत तालुक्यातील प्रत्येक रेशन दुकानातील लाभार्थ्यांची चौकशी खात्री करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी तालुक्यातून होत आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, यावल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.